ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आई एकविरा महिला मंडळ आणि राहुल पाटील फाउंडेशनच्या वतीने कल्याण पूर्वेतील I ward क्रमांक 108च्या आडवली परिसरात शिलाई मशीन्सचं वाटप करण्यात आलंय. यावेळी फॉर्म भरलेल्या महिलांना मोफत मशीन्सचं वाटप करण्यात आलं. यावेळी उपस्थित महिलांनी भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारचं कौतुक करत अलीकडच्या काळात सर्व योजनांचा लाभ मिळत असल्याचं सांगितलंय. महिलांनी मागील सरकारवर आरोप करत सध्याच्या सरकारच्या काळात चांगल्या सुविधा आणि योजनांचा लाभ मिळत असल्याचं सांगितलंय. कार्यक्रमाला एकविरा महिला मंडळाच्या संस्थापक सोनीताई संदीप क्षीरसागर, एकविरा महिला मंडळाच्या सदस्या कोमल वैशाली सोनावणे, स्वातीताई प्राईम स्टार शुभम शर्मा यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज आम्ही आई एकविरा महिला मंडळ तसेच राहुलदादा पाटील फाउंडेशन यांच्या वतीने माननीय श्री खासदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्याकडे जे फॉर्म भरले होते शिलाई मशीनचे आणि घरघंटीचे, त्याच्यामधले आज बहुतेक महिलांना शिलाई मशीन लागलेले आहेत आणि आज त्याचा आम्ही वाटप ठेवलेलं आहे. तर भरपूर असे तुम्ही बघू शकता की मोठ्या संख्येने महिलांनी गर्दी करून त्यांची नावं आलेली आहेत. त्यांनी त्यांचे पूर्णपणे पेपर डॉक्युमेंट जे आहे ते दाखवून त्यांची शिलाई मशीन घेऊन जात आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर देखील आनंद आहे. तुम्ही त्यांनाही देखील प्रश्न विचारू शकता की आज इतक्या दिवसानंतर त्यांची मशीन लागली, त्या खूप खुश आहेत.
आतापर्यंत किती महिलांचा नंबर आलेला आहे, किती महिलांना पैसे वाटप करण्यात आले?
आतापर्यंत आज तर म्हणजे I ward मधले जे 108 प्रभागामधले आहेत तिथे आमच्या आतापर्यंत आमच्या 50 आलेले आहेत आणि अजून येणार आहेत मशनी. ते आमची बाकीची लिस्ट आहे. पहिला हा टप्पा पार झालेला आहे आणि याच्यानंतर वापस दुसरा टप्पा पार होईल.
तुमच्या माध्यमातून आज मशीनचं वाटप करण्यात आलं. किती दिवस सुरू राहणार?
आता आज तर हे टप्पा पार झालेला आहे, तर येणारे मशनी जे आहेत तसे त्यांना आपण लिस्ट देऊन मिळाली की आम्ही त्यांना फोन करून सांगून बोलवून घेत आहोत आणि त्यांची मशीन त्यांना देत आहोत. बँड वाजवायची दुसऱ्याची बोलू चालेल ना?
हा, काय सांगणार आहे?
आजपर्यंत म्हणजे अगोदर देखील या योजना होत्या शासनाच्या, त्या योजनेचा कधीच आम्हाला लाभ मिळाला नव्हता, कारण की तेव्हा राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं सरकार होतं. तर आता आमचं म्हणजे आमच्या हक्काचं सरकार जेव्हापासून आलंय, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब हे जेव्हापासून आहेत तेव्हापासून आमच्या सर्व महिलांना देखील आणि सर्व नागरिकांना हे आणि आमचे पंतप्रधान मोदीजी त्यांचे देखील पंतप्रधान आवास योजना त्याचे देखील आम्ही फॉर्म भरले होते. त्यांना पहिले 10,000 मिळाले फेरीवाल्यांची योजना, ते पण आम्ही फॉर्म भरले. त्याच्यानंतर त्यांना 20,000 मिळाले आणि अशा प्रकारच्या योजना आधीपासून आहेत पण त्या कधी आम्हाला मिळाल्या नव्हत्या. आणि आज आमचं सरकार आल्यानंतर आम्हाला या सगळ्या योजनांचा लाभ मिळतोय आणि खरंच अभिमान आहे. आणि आता जे विरोधक टीका करतात, कारण की त्यांचं सरकार आहे, त्यांना पहिले खायला भेटत होतं आणि आता त्यांना खायला मिळत नाहीये, त्याच्यामुळे आता विरोधक टीका करते की कुठले 3,000 वाटताय, कुठल्या त्या मशनी वाटतायत. आता सर्वसामान्याचा पैसा आहे तोच त्यांच्या खिशात जातोय ना, ह्यांना खायला भेटत नाही म्हणून हे टीका करतायत.
म्हणून ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आणि आम्ही हिमतीने सांगतो की आमच्या या सगळ्या महिलांना आमच्या सरकारमुळे आम्हाला योजनेचा लाभ मिळतो आहे. शिलाई मशीन, घरघंटी, आता तर 3000 देखील आमच्या महिलांना मिळाले आहेत, मला देखील मिळालेले आहेत. खरंच अभिमानाची गोष्ट आहे, आमचे पैसे आम्हाला मिळत आहेत. आधी आता कोणी खाण्यासारखे नाहीये. म्हणून एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. श्रीकांतजी शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. अब की बार मोदी सरकार.
मी खूप धन्यवाद करते आणि आमच्या जेवढ्या लेडीज आहेत तेवढे धन्यवाद, आम्ही सर्वच धन्यवाद करते ताईंचा. सोनी ताईमुळे आज आम्हाला मशीन भेटलेली आहे आणि खूपच प्रत्येक वस्तूची आम्हाला लाभ भेटतेच आहे, असं वारंवार भेटणारच असं वाटतं मला वाटतंय. आणि मुख्यमंत्री आपले आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब आणि राहुल दादा पाटीलमुळे आणि जास्त करून सोनीताईमुळे आज आम्हाला ही मशीन भेटलेली आहे. आजपर्यंत एकही लाभ आम्हाला इथं येऊन 2013 पासून आम्ही इथं राहतोय, एकही लाभ आम्हाला भेटला नव्हता. पहिल्यांदाच हे लाभ भेटले. आम्ही खूप खुश आहे, खूपच आनंदात आहे. Thank you ताई, बरोबर बोलल्या ना.
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.